राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब या सर्व महामानवांच्या स्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन. आज आदरणीय गुलाबरावजी देशमुख काका यांच्या सहस्त्र दर्शन सोहळ्याच्या निमित्तानं आणि कोरोनाच्या काळात माझ्या माहितीप्रमाणे भिका ह्या पुस्तकाचं लिखाण जे झालं त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं 1945 ते 2025 हा जो प्रवास आपण रांगोळीच्या माध्यमातून पाहिला, असं वय वर्ष 81व्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या निमित्तानं इथे उपस्थित असलेले विधान परिषदेतील माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक साहेब, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नितीन बापू देशमुख, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा हे अजय अतुलनी जे गीत गाऊन आपल्या सर्वांपर्यंत मैत्रीची संकल्पना रुजवली, असं महाराष्ट्राचं वैभव आणि आपल्या अकोल्याचे भूमिपुत्र कवी आणि माझे सहकारी अनंत राऊतजी, ज्येष्ठ समाजसेवक ज्यांनी मला या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित केलं ते गजाननरावजी हरणे आणि कॉग्निझंट ओरेटर अकॅडमीचे ज्यावेळेस आम्ही अकॅडमी काढली होती त्यावेळेस आमचे एक विद्यार्थी मी त्यांना म्हणेल, पण या पुस्तकाची संकल्पना ज्यांची आहे ते Kiran Gramin Vikas संस्थेचे डॉक्टर कृष्णकांत वक्तेजी, त्याचप्रमाणे देशमुख परिवार, आमच्या गुलाबराव काकांना चाहणारा सर्व त्यांचा मित्र समुदाय, मित्र परिवार आणि परिवाराच्या पलीकडे जपलेली त्यांची नाती, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय, समोर बसलेल्या सर्व महानुभावांनो, आज जागतिक पितृ दिवस आहे, फादर्स डे. ज्याला वडील असतात तो माणूस ममताताई खूप भाग्यवान असतो. देशमुख परिवार आज भाग्यवान आहे की गुलाबराव काकांचा 81वा जन्मदिवस, 81वा जन्मदिवस, सहस्त्र चंद्रदर्शन म्हणजे आज त्यांनी किती चंद्र पाहिले तर एका महिन्यात 2 पौर्णिमा येतात आणि 81 वर्ष त्यांनी पौर्णिमा पाहिल्या, म्हणजे गुणाकार केला तर 1944 पौर्णिमा त्यांनी आपल्या जीवनात पाहिल्या. आणि आत्ताच्या काळात 81 वर्ष जगणं, भुईबार साहेब तुम्ही तर 90च्या पुढे आहे. हे पिढी आता शेवटची पिढी असेल, याच्यानंतर 60च्या वर नितीन भाऊ काही पिढी जगेल असं वाटत नाही. आणि मरण आता फार स्वस्त झालं. परवाची अहमदाबादची तुम्ही घटना बघा, अहमदाबाद विमान 250 लोक तर उडताना आणि ज्यांच्या हॉस्टेलवर ते पडलं तिथे काही लोक गेली. आज दुपारी केदारनाथमध्ये हेलिकॉप्टरमध्ये 63 लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी मी आता पाहिली. आता मावळमध्ये एक पूल कोसळला, त्यामध्ये 4 लोक वाहून गेली. म्हणजे जीवन आता हे छोटं क्षणभंगूर होत असताना जेवढे क्षण आनंदाचे जगता येतील तेवढं जगण्याचा आणि त्यातून यशस्वीपणे पुढे जाण्याची ही जी पिढी आहे, म्हणजे 81व्या वर्षी आता नायब तहसीलदारांपासून इथपर्यंतचा प्रवास हा काही सोपा नाही. मी असेल किंवा अनंतराव राऊत असतील, मग आम्ही गोष्ट चर्चा करत होतो, म्हटलं कृष्णकांत वक्ते कुठे आहेत? कृष्णा भाऊ, आम्हाला तुमच्याबद्दल फार ईर्ष्या निर्माण झालेली आहे. त्याचं कारण मलाही वाटत होतं की आपल्या वडिलाला कधीतरी विमानात बसवावं, खरंच वाटत होतं. मलाही वाटत होतं की कधीतरी बाबाला घेऊन एखाद्या मुंबईसारख्या शहरात आपण त्यांना मुंबईसारखं शहर दाखवावं. पण आम्ही दुर्दैवी आणि अभागी आहोत की आमच्या जीवनातून बाप नावाचा एक आधार आमच्या जीवनातून गेला. मी तर फार स्वतःला करंडा समजतो. नितीन भाऊ, कालचा प्रसंग तर असा होता, 2000 साली वीज बिल थोडीफार माफ झाली होती आणि मातृभूमी पेपरमध्ये अजितदादा ऊर्जामंत्री असल्याचा फोटो होता आणि वीज बिल माफ झाला याचा आनंद होता. आणि आमच्या बाजूला एक मारवाडी समाजाचे सद्गृहस्थ राहायचे, त्यांच्या घरी तो पेपर मी वाचला आणि त्यांना सांगितलं की जयंत पाटील साहेब ग्रामविकास मंत्री आहेत, पवार साहेब मुख्यमंत्री होते, वीज बिल माफी झाली असं ते उदाहरण होतं 2000 मधलं माझ्या माहितीप्रमाणे. आणि काल असा प्रसंग होता आणि त्यावेळेस आम्ही आनंदी होतो की ऊर्जा मंत्र्यांनी वीज बिल माफी केली, वीज बिल अजितदादांनी माफ केलं होतं. आणि काल दुसऱ्याकडे शेण काढणारे, मोलमजुरी करणारे, मारवाडी समाजाच्या घरी शेण काढत मोलमजुरी करणाऱ्या वडिलांच्या फोटोसमोर तेच राज्याचे उपमुख्यमंत्री काल भाकर आणि पिठलं खात होते. त्या फोटोकडे मी बाबाच्या पाहत होतो की आज वडील जिवंत असते तर त्यांना खरा आनंद झाला असता की 20 वर्षा पहिला हा प्रसंग असा परिवर्तित करता आला, याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही. ते आपल्या वडिलांची पुण्याई आहे. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा आणि तुझी चरण सेवा पांडुरंगा, असं जे तुकाराम महाराजांनी म्हटलं. तर हे असे अनेक प्रसंग आहेत. आज कृष्णकांत वक्ते यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं. भिका ही काही सामान्य पुस्तक नाही की पुस्तक असावं आणि वाचावं, पण एका सामान्य माणसाची असामान्य गोष्ट ती कशा पद्धतीनं शब्दबद्ध केली ते आता पुस्तकाचे प्रास्ताविक आणि एक दोन लेखकांचं मनोगत जरी वाचलं तरी शीताहून भाताचे पैसे आपल्या ती लक्षात येते. आणि 81व्या वर्षी अगदी नातवंड, मुलं, सुना आणि एकत्र कुटुंब पद्धती. दुर्दैवानं एकत्र कुटुंब पद्धतीच राहिली नाही. मुलांना काका काकू माहीत नाही, आत्या मावशी माहीत नाही. मुलांना पूर्वी तरी समजा चुलत बहीण माहीत असायची, आतोबहीण माहीत असायची, सगळं माहीत असायचं. आता एका घरात 4 मोबाईल आणि चारही लोक अबोल झालेले. वडिलांचं मुलीकडं लक्ष नाही, मुलीचं आईकडं लक्ष नाही, आईचं मुलाकडं लक्ष नाही. आणि याच्यामुळं काय झालं की संयुक्त कुटुंब पद्धती विभक्त झाली. आणि अशा 2025च्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये सुद्धा हा संपूर्ण परिवार एकत्र ठेवणं आणि नातवंडाचंही सुख पाहणं, मला असं वाटतं धनुभाऊ हे फार कमी लोकांच्या आयुष्यात असतं. आज सर्व देशमुख परिवाराच्या आयुष्यातला हा फार मोठा योग आहे. आम्ही खरंच अभागी आहोत. आज फादर्स डे, आम्हाला तर शुभेच्छा देता नाही, वडिलांची आठवण आजही येते. 6-7 वर्ष वडील जाऊन झाले, पण ती आठवण येते की कोणीतरी बाप हा असा पाठीराखा असतो, तो एका मुलीच्याही पाठीराखा असतो. आणि बापाला जितका आनंद होत असतो मुलाच्या मुलीच्या कर्तृत्वाचा, तेवढा जगात कोणालाही होत नसतो. हा बाप सर्वश्रेष्ठ आहे. याला किती दिलं किंवा त्याला किती दिलं, प्राणवायू कधीच आपली पाठवत नसतो बिल. काळीज फाटलं तरी जखम हसते आपोआप. ज्याला रडता येत नाही त्याचं नाव बाप. बाप is great man, सर्वात ग्रेट. तो कधी कशाची काळजी करत नाही. तो भले हे सांगून देईल की बाबा मार्केटमध्ये एखाद्या मुलीने विचारलं की आता हे खेळणं घ्यायचं आहे, महाग आहे, पण काही मुली समजदार असतात की बाबा महाग आहे नंतर घ्या, पण बाप काही करत स्वतःला दुसरं पुढे गहाण ठेवत, पण मुलाचा हट्ट तो पुरवत असतो. शेणाचे हात पेनाला लावणारा आपला बाप तो किती ग्रेट आहे. आणि आज ही पुस्तक मला वाटत होतं की आता जिवंत असताना विमान प्रवास करून आणावा, जिवंत असताना कुठंतरी फिरवावं असं नेहमी मला वाटायचं, पण दुर्दैव आहे. पण आपण अनंताभाऊ काही खचून जात नाही. आपण परत पुस्तकाच्या रूपाने सुद्धा आज मी प्रेरणा घेतो की भिका पुस्तक आज प्रकाशित झालं, मी सुद्धा माझा कष्टकरी बाप असं पुस्तक मी लिहिणार आणि माझ्या वडिलांचे कष्ट त्यामध्ये मी शब्दबद्ध करणार. की एका सामान्य कुटुंबात, आम्ही सामान्य कुटुंबातले आहोत, आम्ही गोरगरीब मोलमजुरी करणारे, मी असेल, नितीन भाऊ असेल, हे काही आम्ही फार श्रीमंताच्या घरी जन्माला आलेली माणसं नाही आहे, पण आम्ही आमचं कर्तृत्व करत, आम्ही आमचे कष्ट करत, जे काही आपल्याला जमते, जितकं काही आपल्याला करता येतं, जितकं चांगलं करता येतं ते करत करत जायचं. पुढं बापाच्या नावाला कलंक लागणार नाही याची काळजी घ्यायची, हे सातत्यानं आम्ही करतो. आज मी पत्रिका मला गजानन भाऊ हरणेंनी पाठवली, फोन केला, साहेब म्हणे तुम्ही रविवार आहे 15, आज काय 15 तारीख आहे ना, हां 15 तारीख आहे, तुम्ही उपस्थित राहाल का? म्हटलं बुवा कार्यक्रम कशाचा आहे? कार्यक्रम म्हणा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा आहे. आता शब्द एवढा किचकट आहे हा, सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा, हा फार किचकट शब्द आहे, पण त्याचा अर्थ असा होतो की ज्या माणसांनी आपल्या आयुष्यात हजारो पौर्णिमा पाहिल्या त्या माणसाच्या आयुष्याच्या उत्तरार्धात कुटुंबाचं काय देणं लागतं, म्हणून कुटुंब साजरा करणारा एक कौटुंबिक सोहळा आहे आणि पुस्तकाचं प्रकाशन आहे, स्वतःचं आत्मचरित्र पण त्यामध्ये त्यांचं आहे आणि त्या पुस्तक प्रकाशनाला तुम्ही यावं म्हणून मला हा कार्यक्रम आवर्जून पाहायचा होता की वृक्षाचं सुद्धा संगोपन या निमित्तानं, वड असेल किंवा पिंपळ असेल, हे ऑक्सिजन देणारे वृक्ष आहे, याच्यातही लोकांनी अंधश्रद्धा पसरवल्या. वडावर भूत असते, पिंपळावर भूत असते, त्याचे पाय उलटे असतात, जसं लोक असं अंधश्रद्धा पेरतात, पण ऑक्सिजन देणारी झाडं तीच आहे. आणि वड माझ्या घरासमोर होता म्हणून तेच कोसाची जागा घेतली आपण आणि तिथंच घर बांधलं. अंधश्रद्धा जर माणसाच्या मनात नसली तर भुईबाळ साहेब आज तुम्ही 90 क्रॉस केलं, अंधश्रद्धेवर प्रहार करणारे आजचे आधुनिक गाडगे बाबा तर आपल्या समोर बसलेले आहेत. ही पिढी परत दिसणार नाही. चंचया शिवणारी म्हातारी आता परत दिसणार नाही, तो टोप्या घालणारी पिढी परत दिसणार नाही. कंच्या खेळणारी लोक होती, टायर फिरवणारी लोक होती, त्याच्यानंतर एकामेकाच्या घरी सुखदुःख पापड लाटताना आम्ही पाहिल्या बाया की बाजूची काकू याची, मावशी याची पापड लाटताना सुखदुःख वाटलं जायचं, रुखवंत लग्नाचं बनवलं जायचं. रमेश काका, हे सगळा काळ आता हा कालबाह्य झालाय. आता फक्त फक्त आणि फक्त माणसं मेली तरी तेवढ्यापुरती श्रद्धांजली असते, पण जीवन कसं जगायचं त्या अहमदाबादच्या घटनेवरून समजा. रुपानी नावाचे माजी मुख्यमंत्री होते, 2 महिन्यापूर्वी लंडनला मिसेसला घेऊन गेले, तिथं त्यांचं ऑपरेशन झालं आणि 2 महिन्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की 2 महिने बेड रेस्ट इथेच द्या, आणि त्या मिसेसला ते घ्यायला चालले होते विजय रुपाणीजी, आणि मिसेस तिथं ठणठणीत, पण इकडून जाताना आज तो DNA सगळा त्यांचं ते म्हणजे मिळाला DNA त्यांचा, आणि आज त्यांची डेड बॉडी सापडली. म्हणजे पत्नीला आणायला जाताना सुद्धा पती नसावा, असं हे क्षणभंगूर जीवन आहे. विस्फटलेलं आहे सगळं, घरटी विस्कटलेली आहे. माणसं माणसाशी वैराप्रमाणे वागतात, काही चांगली आहेत त्याबद्दल दुमत नाही, पण प्रत्येकाला काही ना काही अहंकार आहेच. कायचा अहंकार आहे बे तुला? पैशाचा अहंकार आहे, जातीचा घमंड आहे, कायचा कलेचाही अहंकार, कलेचा अहंकार असतो. अरे कलाकार हा कलाकार असतो. राजर्षी शाहू महाराज यांनी कलावंत घडवले, अल्लादिया खान साहेबांपासून अगदी श्रीपाद अमृत राजहंसापर्यंत, म्हणजे बालगंधर्वांपर्यंत, पण त्याचा घमंड नाही केला त्यांनी. कलाकार घडवणारी फॅक्टरी होती. कलेचा अभिमान तर नसलाच पाहिजे प्रत्येक, म्हणजे मी फार शहाणा आहे असं नाही सांगत, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मग नितीन देशमुख साहेब बोलताना म्हणाले की ही तुमची कार्याची पोचपावती आहे, 100% आहे. रिटायर्ड झाल्यानंतर किंवा एखादा आमदार माजी आमदार झाल्यावर लोक रामरामही करत नाही. मी अनेक माजी आमदार पाहतो ना, ते तर शापित जीवनच जगलं. तर माजी आमदार होणं म्हणजे शापित जीवन जगणं आहे. विद्यमान आमदार असला तर त्याला रिस्पेक्ट, तो सत्तेतला असला तर जरासा जास्त रिस्पेक्ट. <laughs> पण एक सांगतो तुम्हाला की आमदार रिटायर झाल्यानंतरही त्याच्या वाढदिवसाला कोणी येत नाही, पण 81व्या वाढदिवसाला घरदार तर आहे, रक्तातले आहे, पण रक्ताच्या पलीकडचे लोक मला इथं दिसून राहिले, ज्यांच्या मनात असा आनंद असेल की आपल्याही लेकरांना आपलं हे केलं पाहिजे. नाही तर लोक आजकाल बापाला तुम्ही जाऊन पहा ना वृद्धाश्रमात, बापच आहेत सगळे वृद्धाश्रमात, चांगल्या चांगल्या घरचे आहेत, माय वृद्धाश्रमात, बाप वृद्धाश्रमात, कुत्रे फोर व्हीलरमध्ये, कुत्रे बेडरूममध्ये, आणि जो बाप जो एका दाण्याचे हजार दाणे पैदा करतो त्या बापाची मात्र अवहेलना आहे. पण अपवाद ठरले आमचे गुलाबराव देशमुख काका की हे याच्यापेक्षा दुसरं मला नाही वाटत जगात कोणता आनंदाचा क्षण असेल की नातवंड आहे, सुना आहे, त्या काकू असतील कुठं बसलेल्या. मी विचारलं यांना काकूला काऊन नाही घेतलं स्टेजवर, ते म्हणतात की नंतर एक कार्यक्रम आहे केक वगैरे काटण्याचा, ते तुम्ही गेल्यावर येतील ते सगळे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपलं भाषण झाल्यावर आपल्याला जावं लागते आणि आम्ही गेल्यानंतर तुमचा कौटुंबिक सोहळा आहे, पण आम्ही कुटुंबातलीच लोक आहोत आणि आमदारांकडे तिरस्काराच्या भावनेतून पाहत नका जाऊ. शेवटी मी आमदार म्हणून नंतर येतो, पण आमदारही माणूस आहे ना शेवटी, त्याला काही भावना आहेत का नाही? अरे आमदार होणं सगळ्यात कठीण आहे, ते सगळ्यात कठीण आहे आमदाराचं होणं. म्हणजे एकतर घरादारावर काही लोक तुळशीपत्र ठेवतात, आम्हाला तर तुळशी वृंदावन ठेवं लागते अजून. तुमच्या कविता सुरू व्हायच्या पहिले जातो आम्ही, नाही तर तुम्ही देसाल शब्दाचे फटकारे. आणि आमदार असो खासदार असो, शेवटी जनप्रतिनिधी असतो, त्यालाही भावना असतात, त्यालाही मुलीचं शिक्षण पाहावं लागतं, मुलाचं शिक्षण पाहावं लागतं, मुलं मुली, घर दार परिवार. जरासं चुकलं तरी बातमी, पाणीपुरी खायला जाऊ तुम्ही त्याचाही फोटो काढतात, पाणीपुरी, अरे तुम्ही पाणीपुरी खाऊन राहिले, अरे जगून घेणार बा, थोडंसं तर जीवन आहे. आता मला वाटलं समजा की चला चौपाटीवर पाणीपुरी खायची, पण खाली उतरलं का शेजारचं म्हणते साहेब तुम्ही चक्क पाणीपुरी खाऊन राहिले, खाऊ नाही. आईस्क्रीम खायचं, साहेब तुम्ही चक्क आईस्क्रीम खाऊन राहिले. माणसाचं जीवन हे एकदाच आहे, परत गध्या घोड्याच्या रूपात तो काही येत नसते. भगवान बुद्धानं सांगितलेला हा एकच जन्म आहे आणि माणूस आला, जगला, मेला, पलीकडे त्याचा पुनर्जन्म नाही. जे पुनर्जन्म सांगतात ते एक नंबरचे बदमाश आहे. पुनर्जन्म बिनर्जन्म काही नसतो, आहे त्या जन्मातच सार्थक करून जा. तुका म्हणे म्हणजे ज्याचा अभिमान गेला तुका म्हणे देव झाला. ज्याला अहंकार नसला तो देव. पण प्रत्येकामध्ये काही ना काही अहंकार असतेच. कोणाला कलेचा अहंकार, कोणाला तबला वाजवायचा अहंकार, कोणाला पेटी वाजवायचा अहंकार, कोणाला गाण्याचा अहंकार, कोणाला पैशाचा अहंकार, कोणाला सोयऱ्या धाऱ्याचा अहंकार, कोणाला कसला अहंकार. प्रत्येकात असते तो एक रोग असतेच प्रत्येकाला. पण आजचा हा कार्यक्रम तो बोलण्याचा नाही. नितीन भाऊ म्हणाले की अमोल भाऊ बोलल, भाऊ अमोल बोलल, तर मी बोलतो. मैं इसलिए जिंदा हूं क्योंकि मैं बोल रहा हूं. मुझे पता है गूंग का कोई इतिहास नहीं लिख सकता. आपण बोलत राहायचं. आपण काय देऊ शकतो? आपण हेच देऊ शकतो, सांगत राहायचं. कुठं चुकलं, चुकीचं असेल चुकीचं सांगायचं, खरं असेल स्पष्ट बोलायचं, जे चूक आहे ते चूक आहे, पण आपण बोलत राहिलं पाहिजे. आपण कशाची पर्वा न करता मी माझं काम करत असतो. काल एक जण <clears throat> Sarnaik साहेब मला एका कार्यक्रमात स्टेजवर भेटला आणि त्याच्याशी बोलता बोलता तेच मला समजलं की हा काहीतरी कुटारे धंदे करून राहिला होता आमच्याबद्दल. मग म्हटलं आता याला उत्तर काय द्यावं? मग मी माईक घेतला आणि माईकमधून बोललो, जरा संभल के किया करो हमारी शिकायतें दुनिया से गालिब, तुम जिसको जाकर बताते हो वो हमें आकर बताते हैं. झाला थंडा जे करायचं असेल ते. आज वक्ते परिवारात गुलाबराव काकांच्या 81व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भिका या पुस्तकाचं विमोचन झालं. या पुस्तकाची प्रेरणा घेऊन कृष्णकांत भाऊ, मी सुद्धा आपल्याला पत्र लिहून या पुस्तकाचे जे शब्दरचना आहे किंवा जे लिहिले तुम्ही, काय ओतलंय साहेबांनी, तुम्ही प्रकाशन केलं. तुमच्यासारखे मुलं म्हणजे आई वडिलाला शेवटी 33 कोटी देवात मी जास्त देवदेव करत नाही, पण सर्वात श्रेष्ठ तर मायबापच आहे ना. तुका म्हणे माय बापे, तुम्ही किती काही देवाची पूजा करा, पहिला मान गणपतीचा आहे. पण गणपतीला का पुजतात? कारण त्याने मायबापाला चक्कर मारला होता, बरोबर आहे असंच ना? मायबापाला चक्कर मारला म्हणून गणपतीचा मान पहिला, पण आई वडिलाला सर्वश्रेष्ठ मानणारा जगात किती संकट येऊ द्या, पण जो बापावर प्रेम करते त्याच्यावर किती संकट आली तर तो अपयशी होत नाही, हे मात्र या निमित्तानं होतं. आणि एक माझ्यानंतर ते मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा अनंताभाऊ सांगतीलच, त्याने म्हटलं मी जास्त मित्रावर कविता लिहू नका आता, आता मित्राचा काळ तुमचा सरला, आता त्याला म्हटलं थोडा आता आधी प्रपंच करावा नेटका, नामदेवाने सांगितलं त्या पद्धतीनं. पण एक कविता मात्र बापावर जी सर्व आपण युट्यूबवर ऐकता तेवढी नितीन भाऊ म्हणतो आणि जास्त काय न बोलता माझं भाषण थांबवतो. हे मुलींना ज्यांना वडील नाहीत पण ज्यांनी खूप कर्तृत्व गाजवलंय त्या मुलींना स्पर्श करून जाणारी ही कविता आहे. <clears throat> बाप स्वाभिमानी बाणा, ऐकलेस ना? बाप कणखर कणा, त्याच्या लाजण्यात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्याची मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा, बाप म्हणजे जणू की एक झाडच अबोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. बाप हा बाप आहे, बापाची बरोबरी जगात कोणी करू शकत नाही. ज्यांना बाप आहे आणि जे बापाचं महत्व समजतात अशा देशमुख परिवाराच्या चरणी मी मनापासून नतमस्तक होतो. आणि आज परत एकदा तुम्ही आमच्या जीवनात हरवलेला बाप, जो बाप श्रीमंत लेकीच्या घरी गेल्यानंतर सुद्धा त्या श्रीमंतीचं वैभव पाहून फक्त आज सुखावत असतो, तो कधी तिथे अट्टहास करत नाही, पण घरी आल्यावर मात्र शेजाऱ्याला सांगतो, आपली बाई लय सुखी पडली, तिच्या हाताखाली दोन माणसं आहेत, तिला कुठलाच त्रास नाही. हे जो सुखावतो तो बाप असतो. परत एकदा म्हणतो, याला किती दिलं किंवा त्याला किती दिलं, प्राणवायू कधीच आपली पाठवत नाही दिलं, काळीज फाटलं तरी जखम हसते आपोआप, ज्याला रडता येत नाही त्याचं नाव बाप. बाप is great man. मी सुद्धा आपल्याला विनंती करतो की मी वडिलांच्या 6व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं एक पुस्तक लिहेल. त्यावेळेस कृष्णकांत भाऊ सर्व पाहुणे जे जे बापावर प्रेम करतात, लोकांचं मायवर लय प्रेम असतं, खूप प्रेम करणारे, मायवर प्रेम करणारे खूप आहे, याचा अर्थ मायसोबत दुश्मनी करा असं नाही, पण बापावर प्रेम करणारा सुद्धा एक वर्ग आहे की ज्याला बाप किती की तुम्ही बाप मेल्यावर आमदार व्हा का खासदार व्हा, तुमच्या त्या आमदारकीला काही किंमत नाही राहत. आज असते बाप जिवंत असता तर स्वाभिमानानं म्हटलं असतं की ज्याच्याकडे शेण काढलं साहेब हे लोक वेटिंगवर राहते आज माया, काय सोपं नाही. ज्याच्याकडे शेण काढलं ते लोक वेटिंगवर म्हणते की आम्हाला भेट घ्यायची आमदार साहेबाची. पण मला ते दिवस आठवतात की लय गांजून घेतलं होतं गड्या बापाले, लय गांजून घेतलं होतं की शेणाचा पुरवठा उचल. एका लग्नात तर असं होतं, पहिल्या पंक्तीत बसले होते बाबा, पण उठवलं होतं का की आंदण नेलं होतं एक भरणं लहानसं, आणि म्हटलं की बाबा म्हणजे पहिल्या पंक्तीत बसणारा पाहुणा VIP असते ना. आता लग्नातल्या ह्या प्रथा मोडून टाका आता की लग्नात एखाद्या आले काही पाहुणे हे सन्माननीय, हे सन्माननीय, हे प्रतिष्ठित, आणि मग समोर बसणारे का प्रतिष्ठित असतात ते सगळे आपण सारखे जाऊ. पण गुण भरणं नेलं म्हणून बापाची लायकी काढणारा मामा ज्यावेळेस वेटिंगवर पाहिला आणि मग म्हणे हा आमचा भासावे आमदार झाला, मग त्याला एका कोपऱ्यात हात धरून नेलं. मी म्हटलं तोच हा ज्याच्या बापाने पहिल्या पंक्तीतून उठवलं होतं तो बदला तर घेऊन दाखवलाच, कारण बापाच्या अपमानाचा बदला ज्या अवलादला घेता येतो तेच खरी अवलाद म्हणण्याच्या लायकीचे असतात, नाहीतर आपल्या जिंदगानीवर थू आहे. म्हणून आज या सोहळ्याच्या निमित्तानं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका सामान्य सदस्याला आपण कृष्णकांतजी, विशेषतः गजानन भाऊ, आपलंही मला वाटते जुनीच दिसते चळवळ, म्हणजे याच्यात अण्णा हजारे साहेबांचा फोटो दिसते, मला वाटते भ्रष्टाचार निर्मूलन समितीमध्ये पण होते का गजानन भाऊनी मला विनंती केली, एका चांगल्या कार्यक्रमात आज मला उपस्थित राहता आलं आणि अगदी कार्यक्रमात चार चार्म आहे, चार्म असं लोक कंटाळलेले नाहीत, कोणी जांभळा घेऊन आलं कोणी आता बसलेला आहे, असा चार्म आहे. प्रत्येकानं एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा, कुठेही नाही गेलं चालेल, बद्रीनाथ, केदारनाथ, काशी, अयोध्या, पंढरपूर कुठंच नका जाऊ, पण घरात जर बाप असेल तर त्याच्या पायापाशी तुमचं सर्व तीर्थ आहे, आईच्या चरणाशी तुमचं तीर्थ आहे. आणि ते गेल्यानंतर म्हणजे जिंदा बाप को रोटी न देवे और मरे बाद पछतायो और मुठभर चावल घर पे फेका कौवा बाप बनायो. मेल्यानंतर कावळ्याला बाप म्हणण्यात काही अर्थ नाही. जिवंत असणाऱ्या वाघासारख्या बापाची सेवा करा, हेच आजच्या या आत्मचरित्रातून आज शिकायचं आहे. मी सर्वांचा मनापासून आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी आज पत्रकार बांधवांनी चांगली प्रसिद्धी या कार्यक्रमाला दिली त्याबद्दल त्यांचे आभार. परत एकदा देशमुख परिवाराचा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.